नमस्कार मित्रांनो, biggboss marathi फायचा प्रोमो रिलीज झाला. प्रोमो रिलीज झाल्यानंतर आता प्रेक्षकांमध्ये एकच उत्सुकता पाहायला मिळते, biggboss marathi कधी सुरू होणार? पण त्याचबरोबर बिगबॉस मराठीमध्ये आता कोणते कोणते स्पर्धक असणार आहेत या सगळ्याची उत्सुकता आता प्रेक्षकांना चांगलीच लागली आहे. तर आपण आजच्या व्हिडिओमधून जाणून घेऊया कोणते स्पर्धक biggboss marathi पाचच्या घरात आपल्याला पाहायला मिळू शकतात. त्यातलं पहिलं नाव म्हणजे मानसी नाईक. मराठी कलाकारांपैकी मानसीसुद्धा नावाजलेली कलाकार आहे. मित्रांनो, बिग बॉसच्या घरामध्ये मानसीला पाहण्याची दाट शक्यता आहे. तर दुसऱ्या नंबरवर मानसीचा घटस्फोटित पती प्रदीप खरेरा याचंसुद्धा नाव समोर येत आहे. त्याचबरोबर मित्रांनो, तिसऱ्या नंबरवर जी स्पर्धक घरामध्ये जाण्याची दाट शक्यता आहे तिचं नाव म्हणजे प्रार्थना बहिरे व नंबर चारवरती तिचा पती अभिषेक जावकर यालासुद्धा आपण बिग बॉसच्या घरामध्ये पाहू शकतो. त्याचबरोबर पुढची स्पर्धक जी घरामध्ये जाण्याची दाट शक्यता आहे अभिनेत्री सखी गोखले ही सुद्धा मराठी इंडस्ट्रीमधली नावाजलेली अभिनेत्री आहे. तर बिग बॉसच्या घरामध्ये पुढची जी स्पर्धक आपण पाहू शकतो तिचं नाव म्हणजे प्रसिद्ध यूट्यूबर अंकिता वलावलकर. मिळालेल्या माहितीनुसार अंकिताचं नाव देखील समोर येत आहे. त्याचबरोबर मित्रांनो, रंग माझा वेगळा फेम आशुतोष गोखले याचं देखील नाव समोर येत आहे. पुढचं नाव म्हणजे गुलाबी साडी या गाण्याचे प्रसिद्ध गायक संजू राठोड. संजू राठोडचं देखील नाव समोर येत आहे. तर मित्रांनो, बिग बॉसचा प्रोमो नुकताच रिलीज झाला. आता बिग बॉसचा ग्रँड प्रीमियर कधी येणार आणि कोणते कोणते स्पर्धक घरामध्ये जाणार याची उत्सुकता चांगलीच शिगेला लागली आहे. यापैकी तुम्हाला कोणत्या स्पर्धकाला घरामध्ये बघायला आवडेल? तुमच्या प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये नक्की द्या. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि बिग बॉसच्या अशाच लेटेस्ट अपडेटसाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.